नमस्कार. ही पहा, आज माझ्या दारात पावसाळ्यामुळे किती छान अळू तयार झालेली आहे. म्हणून आज ठरवलं आहे की अळूच्या वड्या करायच्या आहेत. चला आपण अळूच्या वड्या कशा करायच्या ते पाहूया. तर अळूच्या वड्यांसाठी लागणारे साहित्य पहिले दाखवणार आहे. तर त्यासाठी आधी अळूची पानं सगळी धुवून घेतलेली आहेत. 15 पानं कापून घेतलेली आहेत मी. तर त्यासाठी बेसन, तेल, चिंचगुळाचा कोळ, मीठ, तांदळाचं पीठ, आलं लसूण पेस्ट, त्यात एक मिरची वाटून टाकली आहे आणि तीळ, धणे पावडर, मिरची पावडर, हळद, हे सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आधी अळूची पानं आपण कशी ओळखायची ते पाहूया. तर अळूवडीसाठी काळ्या रंगाची पानं लागतात. त्याचा काठही काळा असतो आणि त्याचं देठही काळं असते. आता ती पानं कापायची कशी, तर त्याचे देठ आधी काढायचं आहे आणि त्याच्या शिरा व्यवस्थित कापून घ्यायच्या आहेत. चाकूने, सुरीने त्याच्या शिरा व्यवस्थित काढायच्या आहेत. मोठी पानं असतील तर त्याला शिरा जास्त असतात, जाडही असतात, त्यामुळे सगळीकडून त्या शिरा व्यवस्थित काढून घ्यायच्या आहेत. आता ही पानं मध्यम आकाराची छान कोवळी आहेत, त्यामुळे त्याला जास्त शिरा काढायची गरज नाही आहे. आता आपण हे मिश्रण तयार करून घेऊया. तांदळाचं पीठ घालूया, त्यानंतर आलं लसूण पेस्ट, तीळ, हे सगळं मिश्रण आपण त्यात टाकून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलला तुम्ही आतापर्यंत लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून मला मोटिवेशन मिळत जाईल आणि माझी रेसिपी कशी होते त्याबद्दल मला कमेंट बॉक्समध्ये सांगत जा. असं सरभरीत पीठ तयार करायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण ही अळूची पानं जी आहे ती प्रेस करून घेऊ. त्याला चांगला दाब देऊन घेऊ. देठाच्या जिकडून आपण देठ कापतो तिकडे जरा जाडपणा असतो, त्यामुळे आधी आपण देठाकडे व्यवस्थित दाब देऊन घेऊ. आता आपण हे मिश्रण लावून घेऊ. तर पाठीच्या बाजूने अळूचे पान ठेवायचे आहे आणि त्याच्यावर पातळ मिश्रण पसरवून घ्यायचे व्यवस्थित. तुम्ही पानं किती घेतली आहेत त्यानुसार मिश्रण पसरवायचं आहे. आता मी पानं खूप जास्त घेतली आहेत.
त्यामुळे मी मिश्रण पातळच लावते आहे. आणि त्याच्यावर दुसरं पान आपण उलट्या पद्धतीने टाकायचं आहे, म्हणजे आयताकृती अशी घडी तयार होते. अशा पद्धतीने आपण सगळी पानं एकमेकावर टाकून थर तयार करून घ्यायचा आहे. आता मी 5, 6, 7, 8, 7 पानांचा थर तयार केलेला आहे. आता दोन्ही बाजूने ह्याची घडी करून घ्यायची आहे व्यवस्थित. तीन बाजू फोल्ड करून घेतल्या की त्याच्यावर मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि त्याला व्यवस्थित फोल्ड करत जायचं आहे, वळवत जायचं आहे आणि त्याचा एक गुंडाळी तयार होते. मग बघा, अशी व्यवस्थित गुंडाळी तयार करून घ्यायची आहे त्याची आणि त्या गुंडाळीला सुद्धा दोन्ही बाजूनी मिश्रण लावून घ्यायचं आहे बेसनाचं. त्यानंतर आता ह्याच्या दोन घड्या तयार झाल्यात. एका प्लेटला आपण तेल लावून घ्यायचं आहे, ज्याच्यावर आपल्याला ते उकडायला ठेवायचं आहे आणि नंतर आपण ते 15-20 मिनटं उकडून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा, आता हे उकडून झालेलं आहे. बघा, आता ते चेक करायचं आहे, हाताला लागतंय का बघायचं आहे. नाही लागलं तर समजायचं रेडी झालं आहे. आता हे घड्या आपण तयार करून घेतल्या आहेत, थंड करून घेतल्या आहेत. आता त्या व्यवस्थित कापून घ्यायच्या आहेत. बघा, त्याची व्यवस्थित कट्स करून घ्यायचे आहेत, कापून घ्यायचे आहेत. आणि तुम्हाला डीप फ्राय करायचं की शॅलो फ्राय करायचं आहे? आता मी शॅलो फ्राय केलेलं आहे, तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. तेल चांगलं तापल्यावर त्याच्यावर मोहरी टाकून तडतडून घ्यायची आहे आणि त्याच्यावर बघा व्यवस्थित असं गॅस थोडा मोठा ठेवूनच शॅलो फ्राय करून घ्यायचं आहे. मस्त कुरकुरीत शॅलो फ्राय होत आहे. बघा किती छान तयार झाले आहेत. बघा, दोन्ही बाजूनी तिळही दिसत आहेत आणि कुरकुरीतपणाही आलेला आहे त्याला. छान अळूच्या वड्या आता तयार झालेल्या आहेत. कशा वाटल्या ते नक्की सांगा. धन्यवाद.